प्रिय मित्रांनो, आज तेरा एप्रिल आणि रविवार आणि आजच्या दिवशी आपण झावळ्याचा सण साजरा करीत आहोत. ह्या झावळ्याच्या सणानिमित्ताने आपल्याला जणू काही सूचना मिळते की पुढचा रविवार हा ईस्टर रविवार आहे आणि त्या रविवारी जणू काही आपण हा पवित्र आठवडा साजरा करून आपण प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुःख सहनावर विचार करणार आहोत. हो प्रिय मित्रांनो, आज आपण ह्या दिवसावर विचार करत असताना हे आपल्या लक्षात येईल की यशया संदेष्टा परमेश्वराला सांगतो आहे की परमेश्वर त्याला लज्जित कधीच करणार नाही, कारण तो परमेश्वराशी एकनिष्ठ आहे आणि परमेश्वराबरोबर बोलण्यास तो धाडस करतो. एवढंच नाही, तो वैरापुढे फितूर होत नाही, कारण त्याला ठाऊक आहे की परमेश्वर हा त्याला बळकट करीत आहे, धाडस देत आहे. हो माझ्या प्रिय बंधूंनो, संत पॉल देखील फिलिप्पैकरांस दुसऱ्या पत्र ह्या पत्रामध्ये आपल्याला सांगत आहे की येशूने वधस्तंभावरचे मरण स्वीकारले आणि त्याने स्वतःला रिक्त केले अशासाठी की परमेश्वराची इच्छा पूर्ण व्हावी आणि म्हणून त्याला त्याच्यासमोर प्रत्येक गुडघा टेकला जावा आणि त्याच्याद्वारे सर्व जगाचे तारण व्हावे. हो माझ्या प्रिय बंधूंनो, तो प्रभू आहे, तो येशू हा प्रभू आहे असे प्रत्येक मुखातून बोलले जावे, उच्चारले जावे ही तो इच्छा व्यक्त करतो. हो माझ्या प्रिय मित्रांनो, आजच्या शुभवर्तमानात देखील प्रभू येशू ख्रिस्त ह्याचं संपूर्ण दुःख सहन आपल्या समोर ठेवलेलं आहे आणि म्हणून अगदी सुरुवातीला जेव्हा तो पवित्र भोजन साजरे करतो, त्या पवित्र भोजनामध्ये तो खूप आनंदी आहे, परंतु तो एक दुःख व्यक्त करतो की त्याचाच एक शिष्य त्याला धरून देणार आहे, जुदास. आणि प्रिय मित्रांनो, हा जुदास कसा वागतो आणि तो काय विचार करतो हे त्याला कळत नाही आणि म्हणून येशूही म्हणतो, असा हा मनुष्य जन्माला आला नसता तर किती बरं होतं. हो प्रिय मित्रांनो, विशेषतः त्याचा शिष्य पेत्र देखील त्याला तीन वेळा नाकारणार आहे हे देखील तो आपल्या समोर स्पष्ट करतो. ह्या ठिकाणी आपण प्रभू येशूच्या संदर्भामध्ये शास्त्री, परुशी आणि मुख्य याजक ह्यांचं धोरण काय आहे ते देखील आपल्याला ठाऊक आहे आणि ते त्या ठिकाणी प्रकट केलेलं आहेच. परंतु माझ्या प्रिय बंधूंनो, येशू हा गेथसमेनी बागेमध्ये असताना त्याला ज्या वेदना झाल्या आणि त्यामुळे त्याला जे दुःख झालं, त्याच्या अंगातून रक्ताचा घाम आला, एवढं त्याला सहन करावं लागलं. आणि म्हणून आज परमेश्वर जणू हे आपल्याला सांगत आहे की त्या प्रभूशी आपण एकनिष्ठ कसे राहावे. आणि विशेष करून जो मुख्य याजक आहे तो येशू ख्रिस्ताला पकडून त्याला ठार का मारू इच्छितो आणि तो म्हणतो आहे की जगाच्या तारणासाठी एका माणसाने मरणं आवश्यक आहे. हो प्रिय मित्रांनो, तो स्वतःविषयी सांगत नाही, स्वतःच मी मरायला तयार आहे असं न सांगता येशूने मेलो पाहिजे असं जणू काही तो जगाला सांगत आहे. आणि त्यानंतर शेवटी आपण पाहतो की पिलात देखील त्याच्या ह्या विचारामध्ये वाहून गेलेला आहे किंवा त्याच्यावर सक्ती झालेली आहे, म्हणून तो येशूला क्रुसावर मारण्याची त्यांना परवानगी देतो. हो प्रिय मित्रांनो, हे सगळं आपण प्रत्यक्ष पाहत असताना येशू ख्रिस्त हा परमेश्वराची इच्छा पूर्ण करतो आणि केवळ परमेश्वराची इच्छा आहे आणि म्हणून तो आपलं जीवन प्रभूला सादर करतो, त्यासाठी तो मरण पत्करतो, हे आपल्याला ठाऊक आहे. म्हणून आज परमेश्वर पित्याकडे प्रार्थना करूया की परमेश्वराने प्रभू येशू ख्रिस्ताला आपल्यासाठी क्रुसावर दिलं, एवढं तो आपल्यावर प्रेम करतो. आपण देखील त्याच्या सतत प्रेमात राहावे आणि तो सांगेल त्याप्रमाणे वागावे. म्हणून आज आपण विचार करणं आवश्यक आहे आणि त्याच्या प्रेमात वाढणं देखील आवश्यक आहे.